स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मोठ्या प्रतीक्षेनंतर अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून पालकमंत्री पदाची नेमणूक करण्यात आली आहे. याच्या संदर्भातील महत्त्वाचा असा शासन निर्णय 18 जानेवारी 2025 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. आता आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्यातील एकूण 36 जिल्ह्याचे पालकमंत्री, सहपालकमंत्री यांची यादी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. आगामी काळात होणाऱ्या सरळ सेवा भरतीसाठी महत्त्वाची माहिती आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे. गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस माननीय मुख्यमंत्री. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे माननीय उपमुख्यमंत्री. मुंबई शहरचे पालकमंत्री श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे माननीय उपमुख्यमंत्री. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री श्री अजित आशाताई अनंतराव पवार माननीय उपमुख्यमंत्री. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री श्री अजित आशाताई अनंतराव पवार माननीय उपमुख्यमंत्री. नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे आणि आपल्या अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे हे झालेले आहे. अहिल्यानगर चे पालकमंत्री श्री राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील. वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री श्री हसन सकीना मियालाल मुश्रीफ. यानंतर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रकांत दादा सरस्वती बच्चू पाटील. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गिरीश गीता दत्तात्रय महाजन. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गणेश सुभद्रा रामचंद्र नाईक. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गुलाबराव रेवाबाई रघुनाथ पाटील. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री श्री संजय प्रमिला धुलीचंद राठोड. मुंबई उपनगर चे पालकमंत्री ॲड आशिष मिनल बालाजी शेलार. त्यानंतर याच जिल्ह्याचे सहपालकमंत्री श्री मंगलप्रभात प्रेम कंवर गुमनलाल लोढा हे सहपालकमंत्री आहे मुंबई उपनगरचे. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री श्री उदय स्वरूपा रवींद्र सामंत. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार नयन कुंवर जितेंद्र सिंह रावल. जालना जिल्ह्याचे पालकमंत्री श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री श्री अतुल लीलावती मोरेश्वर सावे. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक जनाबाई रामाजी उईके. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री शंभूराज विजयादेवी शिवाजीराव देसाई. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री कु अदिती वर्धा सुनील तटकरे. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री शिवेंद्र सिंह अरुणाराजे अभयसिंहराजे भोसले. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲड माणिकराव सरस्वती शिवाजी कोकाटे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार कमल भगवानराव गोरे. हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री श्री नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवळ. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री संजय सुशीला वामन सावकारे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री संजय शकुंतला पांडुरंग शिरसाट. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद सुमन लक्ष्मणराव जाधव पाटील. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री श्री नितेश नीलम नारायण राणे. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री श्री आकाश सुनीता पांडुरंग पुंडकर. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री श्री बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री प्रकाश सुशीला आनंदराव आबिटकर आणि सहपालकमंत्री श्रीमती माधुरी मीरा सतीश मिसाळ हे सहपालकमंत्री आहे कोल्हापूर जिल्ह्याचे. गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष उमादेवी नंदकिशोर जयस्वाल हे गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री आहे. वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज कांचन राजेश भोयार. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री श्रीमती मेघना दीपक साकोरे बोर्डीकर. हे होते मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील एकूण जिल्ह्याचे पालकमंत्री यांची यादी. तर व्हिडिओ आवडला असेल तर Only Gk Gs educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर Only Gk Gs educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.